मुख्यमंत्री ग्रामीण विकास यंत्रणेच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जागरण गो गोंधळ आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक दहा जुलै रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून सुरू केले आहे. बीड जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास यंत्रणा यांच्या मार्फत बीड जिल्ह्यात अनेक कामे बोगसरित्या झाली आहेत. याचे कंत्राट बीड शहरातील राजकमल कन्स्ट्रक्शन या कंपनीला देण्यात आलेले आहे. मात्र या कंपनीला काळ्या यादीत टाकण्यात यावे अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने केली आहे. याच्या चौकशीसाठी गेलो वेळोवेळी निवेदने, आंदोलने केली, मात्र याचे दुर्लक्ष केल्याने आज थेट ग्रामीण विकास यंत्रणेच्या कार्यालयासमोरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्षा वर्षाताई जगदाळे यांच्या नेतृत्वामध्ये जागरण गोंधळ आंदोलन सुरू केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष त मोटे तसेच श्रीराम बादाडे, सहकार सेनाध्यक्ष अशोक सुरवसे, शहराध्यक्ष करण लोंढे, सोमेश कदम, सदाशिवभाऊ बेडवे, आशा कुटे, अनिता घोले तसेच अनेक महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांची देखील यावेळी उपस्थिती होती.
काय सांगाल, आंदोलन करतायत, नेमकं काय मागण्या आहेत आणि अ, कशासाठी आंदोलन आहे?
आज आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक ऑफिस समोर ऑफिस समोर आंदोलन ठेवले, जागरण गोंधळ. आमच्या मागण्या अशा आहेत की राजकमल कन्स्ट्रक्शननी जे कामं केलेले आहेत, कोटीचे दोन कोटी पंधरा कोटी असे मोठ्या स्वरूपाचे त्यांचे काम आहेत. त्यापैकी आम्ही काही दहा बारा कामाची इथे तक्रार केली होती. ते पूर्णतः अंदाजपत्रकानुसार झालेले नाही, तातुरमातूर केलेले आहेत. आणि त्याची आम्ही तक्रार त्यांच्या निदर्शनास आणून देऊन देखील त्यांचं कुठलंही पुनर्परीक्षण करण्यास लोक आलेले नाहीत, कुठली टीम नाही आलेली. आमच्या वारंवार निवेदन दिले, आम्ही पाठपुरावा केला, पण कोणीही आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी येऊन जागरण गोंधळ आंदोलन करतोय. आणि यानंतर जर आम्ही केलेल्या कामाची जर तक्रारीची दखल नाही घेतली तर आम्ही जोडे मारो आंदोलन या ठिकाणी सगर जे आहेत मुख्य अभियंते त्यांच्या याच्या निषेधार्थ आम्ही इथं करणार आहोत.